जर देव स्वतः परीक्षा घ्यायला आला तर ओळखू शकाल का? मित्रांनो, ही कथा फक्त पुराणिक नाही, ही आजच्या जगात आपल्या आजूबाजूला चालू असलेली एक जिवंत परीक्षा आहे. जर देव आज शहरातील एखाद्या गल्लीत, फुटपाथवर रूप बदलून उभे असतील तर आपण त्यांना ओळखू शकलो असतो का? हा प्रश्न फक्त कथेत नाही, तो थेट आपल्या आयुष्यात उतरतो. आणि ही कथा सुरू होते एका अशा वळणावरून जिथे श्रद्धा आणि गरिबी एकमेकांसमोर उभ्या राहतात. एका धुरकट सकाळी एका लहानशा गावात, आकाश काळं पावसाचं, हवेत ओलसर थंडी. एका झोपडीतून बाहेर पडतो थकलेला पण तेजस्वी चेहरा असलेला एक माणूस. नाव शिवराम. अंगावर फाटका गमछा, पायात झिजलेला चपला, पण डोळ्यात मात्र अढळ श्रद्धा. तो स्वतःशीच पुटपुटतो, आज कालाष्टमी आहे, आज काळभैरव माझी परीक्षा घेतील. शिवराम एक साधा मजूर. रात्रंदिवस कष्ट करूनही रोजच्या जेवणाची खात्री नाही, पण हृदयात एकच गोष्ट खोल रुजलेली, महादेवावरची श्रद्धा आणि त्यांच्या रक्षक रूपावर, काळभैरवावर अटळ विश्वास. झोपडीतून आवाज येतो. लक्ष्मी, त्याची पत्नी, विचारते, आज घरात काहीच उरलेलं नाही, उपवास केलास तर संध्याकाळी काय खाशील? शिवराम हसतो आणि शांतपणे म्हणतो, भूक शरीरात असते लक्ष्मी, पण श्रद्धा मनात असेल तर काळही थांबतो. भूक असतानाही जेव्हा श्रद्धा मजबूत असते तेव्हा मोठी स्वप्न पाहता येतात आणि देव मार्ग दाखवतो. त्या क्षणी जाणवतं, ही कथा पुराणिक नाही, ही कथा आपल्यातल्याच कुणाची तरी आहे. आजचा दिवस कालाष्टमी, श्रद्धेचा उत्सव आणि गरिबीतल्या कसोटीचा दिवस. शिवराम हातात एक तांब्या घेत नदीकाठी निघतो. उपवासामुळे पाय लटपटतात, तरीही मन शांत आहे. सूर्य वर येतो, उन्हा अंगावर झुरतंय. नदीकाठी पोहोचून तो थांबतो, डोळे मिटतो आणि जप सुरू करतो. ओम काल भैरवाय नमः. त्या जपात एक वेगळीच ऊर्जा आहे, जणू काळालाही थांबवणारी. तेव्हाच दाट झाडीतून एक कुत्रा बाहेर येतो. काळसर रंग, हाडं दिसणारी कातडी, डोळ्यात वेदना आणि एक प्रश्न. तो जखमी आहे, उपाशी आहे, पण शिवरामकडे पाहतोय आशेने. क्षणभर शिवराम मागे सरकतो. हल्ला तर करणार नाही ना? पण लगेच त्याच्या मनात विचार चमकतो. काळभैरवाचं वाहन कुत्राच आहे.
काय हा निव्वळ योगायोग? आजच उपवास, आजच कालाष्टमी आणि आजच हे दृश्य. लक्ष्मी दूर उभे राहून पाहते. भीतीने म्हणते, शिवा, राहू दे, हे कुत्रं, काही होईल का? पण शिवराम पुढे सरकतो. मनात एकच आवाज, देव आज परीक्षा घेत आहेत. तो अंगावरचा फाटका गमछा फाडतो. त्या तुकड्याने त्या कुत्र्याची जखम हलक्या हाताने साफ करतो आणि मग जो प्रसादासाठी राखून ठेवलेला आहे, उपवासानंतरचा पहिला घास, तो कुत्र्याच्या तोंडाजवळ धरतो. कुत्रा आधी घाबरतो, मग हळूहळू तो प्रसाद चाटतो आणि खातो. पाणीही दिलं जातं. लक्ष्मी थक्क होऊन पाहते. उपाशी राहून प्रसाद त्याला? शिवराम डोळे मिटतो आणि म्हणतो, शिवाजी महाराजांनी प्रजेचं रक्षण केलं, मी या जीवाचं करतो. काळभैरव हेच शिकवतात लक्ष्मी, श्रद्धा फक्त देवमूर्तीपर्यंत नको, ती भटक्या जीवांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्या क्षणी काहीतरी हलतं. आजच्या महाराष्ट्रात हे दृश्य म्हणजे एक आरसा आहे. आज शहरात कितीतरी लोक भटकतात. नोकरी नाही, एकटेपणा, उपाशीपणा, निराशा, मदतीची वाट पाहत. जर त्यात देव लपलेले असतील तर? शिवरामने ओळखलं, मदत केली आणि चमत्कार घडला. त्या रात्री तो कुत्रा झोपडी बाहेरच झोपतो. मऊ गवत, पाणी आणि एक मायेची शाल. लक्ष्मी हळूच म्हणते, कदाचित हा साधा कुत्रा नाही. शिवराम डोळे मिटतो, मनात विचार येतो, जर हा काळभैरव असेल तर आज मी पास झालो का? सकाळ उजाडते. लक्ष्मी झोपेतून उठून हळूच अंगणात येते आणि पाहते, तोच काळसर कुत्रा तुळशी वृंदावनाजवळ माती खणतोय. माती उडते, पाय वेगाने हालतायत. लक्ष्मी घाबरते, आवाज देते, शिवा, शिवा, पहा ना, काय चाललंय हे? शिवराम झोपेतून उडी मारतो. दोघे धावत अंगणात येतात. तो कुत्रा आता शांत बसलेला असतो, जणू आपलं काम पूर्ण झाल्यासारखा. आणि त्या मातीखालून हळूहळू एक मडकं बाहेर येतं. पुरातन, मातीचं, जड. शिवराम ते अलगद उचलतो. लक्ष्मी थरथरत्या हातांनी ते मडकं उघडते आणि क्षणभर दोघांचे डोळे थिजतात. सोन्याची नाणी, काही प्राचीन दागिने आणि मधोमध लाल रंगाची एक छोटी मूर्ती, काळभैरवाचं स्वरूप.
त्या क्षणी आश्चर्य, अविश्वास, आनंद आणि अश्रू सगळं एकत्र उसळतं. लक्ष्मी हळूच म्हणते, ही ही काळभैरवाची कृपा आहे ना शिवा?" शिवरामाचा आवाज जड होतो. "हो, आणि तो कुत्रा, तो देव स्वतः होता. माझी परीक्षा घ्यायला आला होता." शिवराम नजर फिरवतो.
तो कुत्रा आता तिथं नसतो. फक्त ओलसर मातीवर पायांचे ठसे आणि तुळशीपाशी तेही ठसे हळूहळू नाहीसे होतात. हे धन फक्त पैसा नाही, ही श्रद्धेची ताकद आहे जी संकटांतून मार्ग दाखवते. त्याच दिवशी शिवराम गावातल्या मंदिरात जातो. सोन्याचा अर्धा भाग, नाणी, दागिने तो पुजाऱ्याला देतो आणि म्हणतो, "हे मंदिरासाठी आणि उरलेलं धन गावातल्या गरिबांसाठी, अन्नदानासाठी." संपूर्ण गावात आश्चर्याचं आणि भक्तीचं वातावरण पसरतं. लोक विचारतात, "हे खरंच घडलं का? देव खरंच आले होते का?" शिवराम शांतपणे म्हणतो, "श्रद्धा ठेवली, सेवा केली आणि काळभैरव समाधानाने परत गेले." काही महिन्यांनी लक्ष्मी गरोदर राहते. झोपडीत पुन्हा दिवे लागतात, घरात गोड आवाज घुमतो आणि जन्मतो एक गोड बाळ. नाव ठेवतात शंकर. शिवराम आपल्या लेकराला कुशीत घेत हळूच म्हणतो, "मी तुला सोने नाही देऊ शकत, पण काळभैरवावरची निष्ठा आणि माणुसकीचं धन नक्की देईन." मित्रांनो, देव मूर्तीत नाही, देव गरजूंत असतात. परीक्षा कठीण असते, पण उत्तर आपल्या हातात असतं. जर उद्या एखाद्या गल्लीत एक उपाशी कुत्रा तुमच्याकडे पाहत असेल, जर एखादा बाळ आईशिवाय रडत असेल, जर एखादा कामगार भुकेने थरथरत असेल आणि त्या क्षणी काळभैरव तिथंच असतील तर ओळखू शकाल का? देव मूर्तीत नाही, देव माणसांमधून प्रगट होतात. परीक्षा सोपी नसते, पण उत्तर आपल्या हातात असतं. शिवराम सामान्य माणूस होता, पण त्याची श्रद्धा, त्याचं धैर्य आणि त्याचं प्रेम हेच त्याचं महात्म्य होता. आजच्या काळात जेव्हा विश्वास गमावतोय, तेव्हा ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते. श्रद्धा आणि सेवा मिळूनच चमत्कार घडतो.
पुढच्या वेळी एखाद्या उपाशी जीवाकडे दुर्लक्ष केलत तर लक्षात ठेवा, कदाचित तुम्ही देवालाच नाकारत असाल. आज एखाद्या उपाशीला मदत केली तर कदाचित तीच देवाची परीक्षा तुम्ही पास कराल. कमेंट करा, जय काळभैरव, जय श्रद्धा. ही कथा मनाला भिडली असेल तर ती शेअर करा आणि अशाच आपल्या मातीच्या प्रेरणादायी कथांसाठी सबस्क्राईब करा Lokkath marathi YouTube channel. हर हर महादेव. जय महाराष्ट्र. जय श्रद्धा.